तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही माटुंग्याला कंदील मार्केटमध्ये. कोणती लेअर? सिंगल लेअरवाले पण आहे, डबल लेअरवाले पण आहे, ट्रिपल लेअरवाले पण आहेत. जिथे जाल तिथे कंदिलांचा खजाना. हे बघा, फक्त यायची घोटी आहे इकडे. 200 रुपये, 900, 900, सॉरी.
900, 900, 900, 200ला असं तर.
इथे 400 पासून 350, 800, 1000 रुपयाची स्टार्टिंग आहे. हे बघ कपड्याचे होली. इथे आल्यानंतर तुम्हाला समजेल किती व्हरायटी आहेत. कपड्याचे आहेत ना हे? पुट्टाच आहे तो, पुट्टा आहे. 1000 रुपये.
500 रुपये.
हे छोटे
छोटे वाले 500 रुपये. ये खालचे मोठे वाले 1000 रुपये. कापडाचे.
कापडाचे आहेत. मस्त कंदील आहेत ना, क्वालिटी आहे.
सिरियसली सांगा.
इथे पुन्हा आहेत. मित्रांनो, मुंबईमधलं सर्वात मोठा मार्केट माटुंग्याचं कंदीलमधलं हे मार्केट आहे, माटुंगा वेस्ट. मोठं मार्केट मानलं जातं. खूप पंत्या देखील आहेत. हे पुढे जाऊया. हे बघा, ढीग टाकून ठेवलाय कंदिलांचा. आणि मी ही व्हिडिओ लेट बनवतोय आणि इतके दिवस का नाही बनवत होतो, कारण का मला हे छत्रपती शिवाजी महाराजांचे एक कंदील आहे.
हे एक आहे. इथे सुद्धा कंदील मस्तपैकी आहे ना, मस्तपैकी आहेत ना एक.
सेम आहे, कलर एकच आहे, फक्त खालची झालर कलर मल्टी कलरच आहे. हो, हे घ्या ते पिशवीत द्या ना. या इकडे.
750 रुपये हे कंदील आहेत, पण यांना बनवायला भरपूर मेहनत असते. अडीच अडीच तास लागतो एक कंदील बनवायला. इतके दिवस मी व्हिडिओ का नाही बनवत होतो, कारण का मला सर्वायकलचा वगैरे प्रॉब्लेम झालेला, स्पॉन्डिलायटल सर्वायकल, त्याच्यामुळे ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक, आयुर्वेदिक असे ट्रीटमेंट घ्यायला मलाच आणि थेरपी वगैरे 6 थेरपी झाल्या, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकत नव्हतो. बघा चांदणी देखील आहे, वरती दिसत असतो.
ए निखिल, ए निखिल शिर्डी.
हा डबल लेअरचा आहे.
कलर का कौन सा है? जा. आहिस्ता आहिस्ता.
ओ काय कंदील आहेत, नाथखुळा कंदील आहेत.
तो वापस आ.
तो बघा केवढा मोठा आहे. अरे आपला मित्र कुठे गेला? हे
कसे बारके कंदील? 50, 50ला एक.
50ला एक आहे. हे पण भरपूर बनवायचंच ना आपण.
कितीला आहे? हे 400.
हाय प्राइस आहे, 50 पासून स्टार्टिंग आहे. छोटे कंदील हे 50 रुपये. आणि नंतर यांचा काय सांगू शकत नाही, मागे पुढे इथे बार्गेनिंग करा इथे येऊन. हे होली बघ पुढे आहे.
व्हरायटी.
हा, हे होलीचे कंदील आहेत, म्हणजे हे नाजूक कागद असतो आणि चटईसारख्या बनवलेले असतात. वेगवेगळे पॅटर्न आहेत, प्रत्येकाची कला आहे. आणि इथे मुंबईमधलं माझ्या माहितीनुसार ते माटुंगा वेस्ट सर्वात मोठं मार्केट आहे. बघा ना, भारी केलं.
तुम्ही इथे येऊन विचारू शकता. 2 दिवस आहेत अजून. हे माटुंगा वेस्ट ब्रिज उतरून नंतर ह्या एरियाचं नाव विचारतो. तर मित्रांनो, हा बघा, माटुंगा वेस्टवरून आल्यानंतर तिकडे पण अपोजिटला पण कंदील आहेत, इकडे पण कंदील आहेत. ही कवलीवाडी रोड, कवलीवाडी रोड, कवलीवाडी रोड. नाव पण डेंजर आहे, कवलीवाडी रोड इथे आहे आपण. आणि इथे हे सर्व प्रत्येक वर्षी दिवाळीच्या दिवशी, म्हणजे दिवाळीच्या अगोदर 15-20 दिवस अगोदर तर कंदिलं लागलेली असतात. मला तर माहिती, माझ्या माहितीनुसार तर 15-20 दिवस अगोदर, त्याच्या अगोदर देखील लागलेली असतील. हे बघा ना, काय कंदील आहे, लाकडी कंदील आहे, हलकासा पुट्टासारखा लाकडीसारखा आहे ते, मस्त कंदील आहे. व्हिडिओ थोडी मोठी होणार आहे. इथे देखील आहे, कोणता घ्यायचा कोणता नाही.
कापडच तसं आहे.
मला आवडेल ते घेऊन टाकणार मी. 500, 550, 600, 700.
दहा ना, हा बघ.
आता हा याच्यात वेगळा दिसतो ना, तो LED मध्ये सोना, हा LED दाखव. कोणाचा?
त्याने ना ते गोटी पट्टा होता 500 रुपये बघा. आकाशकंदील कुठचाही तो समोर दिसतो तो बॅग येल्लो मध्ये लावलाय आपण. हा पण 500ला आहे. त्याच्यामध्ये हा पण 500ला आहे. हा ऑरेंज मध्ये हा पण 500.
सर्व 500, सर्व 500 वाले.
सही आहे, आकाशकंदील 500.
तिथे पैसा घेत देणे.
दिले दिले.
भरपूर इथे आल्या बार्गेनिंग केल्याशिवाय पर्याय नाही. इथे घराघरामध्ये कंदिलं वगैरे बनवली जातात आणि काही ठिकाणी सांताक्रूजमध्ये असेल, पार्लाला असेल, अंधेरीला असेल, तिकडनं बनवून कंदिला भरपूर ठिकाणी म्हणजे दादर वगैरे इकडच्या तिकडचे कंदिला वगैरे घराघरात बनवली जातात आणि इकडे हाणले जातात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मार्केटचं ते बघा एक निळावाला आहे. प्रत्येक मार्केटची काही ना काहीतरी खासियत असते. तसंच या मार्केटची पण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कंदील हे मार्केट आहे. हे कंदील नंतर कोणतं मार्केट असेल रे इकडे? हा विवेक नाही माहिती बोलतो आहे. तर मित्रांनो खरं खरं सांगतो, एवढं जबरदस्त वाटतंय ना येऊन इकडे. हे बघा ना, आई शपथ, हे बघा, हे बघा, बघा, ढंचाकडे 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 ढंचा.
ते हा एवढा मोठा कंदील आहे, उभा धरतो वाटल्यास. मार्केट फिरून आहे ना, खरं तुम्ही काय सांगू तुम्हाला, शब्द नाही सांगायला. आता कुठे जायचं? अजून पुढे मार्केट आहे. हे रेग्युलरली आहे. आपला मित्र आहे बरोबर आपल्या. हे रोजचे आहेत पण मग चांगले वाटतात बघ ना, कलर नाही ना एकदम उठून दिसतोय उजेडामध्ये. हे कपड्याचे आहेत ना रे? हे कपड्याचे कंदील आहेत. मी ऍक्च्युली अगोदर यायला पाहिजे होतं, पण आमचा दादासाहेब येईल तेव्हा ना, आपण अगोदर यायला पाहिजे होतं.
लेट झाला आपल्याला.
आपल्याला लेट म्हणजे भरपूरच लेट झाला.
हा, त्यांचं ऑफिस झालंय बंद 6ला.
आणि मित्रांनो त्याचबरोबर माझा मोबाईल पण खराब झालेला. खरं खरं सांगतो तुम्हाला, एवढा त्रास झाला ना मला सर्वायकलचा, श्वास घ्यायला होत नव्हता. ते 6 थेरपी घ्याव्या लागल्या आणि आपला मोबाईल देखील खराब झालेला मित्रांनो, त्याच्यामुळे काय व्हिडिओ काढू शकत नव्हता. आणि त्याचबरोबर आपल्याला सर्वायकलचा प्रॉब्लेममुळे ना 6 थेरपी, ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, खरंच वाट लागलेली. आता कसं तरी योगा करून स्वतःला 80% थोडा ठीक केला आहे. असे काही प्रॉब्लेम झाले. कोकणातला व्हिडिओ येतील तेव्हा येतील. सध्या जसं शक्य जाईल मला तसं इकडची व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्याबरोबर आहे आपला मित्र, मित्र कसला भावच समजा, आहे की नाही? <laughs> हे बघा लाइटिंग पण आहेत. ते आल्यानंतर हो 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 हो
हे बघा, हे कोणाला हे विनोद दादा. ते बघा साहेब, पण होते ते लाइटिंग.
अच्छा, फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे. थांब थांब, आम्ही पण आता व्हिडिओ काढतो आणखी.
पुढल्या वर्षी तू बनव, आताच घे कॉन्ट्रॅक्ट. कंदील बघा ना काय मस्त आहे, गुलाबी गुलाबी आहे काय. हा बघ, हा कसला आहे बघ ना,
कपड्याला
हे कपड्यामध्ये आहे ना.
आपले ते त्यांचे बँड आहे ना, ते
हा फक्त तुम्ही या, यायची खोटी आहे फक्त, बस, बाकी काय नाही. चॉईस करा, घेऊन जा, फक्त एवढंच आहे, बार्गेनिंग करा. पूर्ण मार्केटच ते आहे. कोवलीवाडी रोड, ऍक्च्युली माहीम येतो, पण मी माटुंग्याला उतरलो. आपण माटुंग्याला उतरलो ना रे, माटुंग्याला उतरलो आणि तिकडनं मग चालत आलो.
बाय वॉकिंग 5 मिनिट.
हा वॉकिंग फक्त 5 मिनिटं आहे. हा मार्केट संपत आला, आपण लेट झालो ना रे, काय करणार.
हॅलो, माझं एक मिनिट थांबा, फोन करतो.
इतके महिन्यानंतर आपण हे बघा नाथखुळा कंदील कुठे तिथे संपत कोणता आयुष्यपत काय एकाच व्हेरायटी मध्ये हे किती रुपये कंदील असेल विचार ना. आता झाले किती दिवस, मला वाटतं 2 दिवसाने दिवाळीच आहे बरोबर. हा कंदील किती रुपये असेल हे विवेक विचार. नाथखुळा कंदील आहे. मित्रांनो इतके दिवस आहे ना मी ब्लॉगिंग केलेली आहे ना, त्याच्यामुळे बोलताना माझी चुका होऊ शकतात ना, जरा सांभाळून घ्या. प्रत्येक पॅटर्न, प्रत्येक स्क्वेअर हा वेगवेगळा डिफरंट कलरमध्ये आहे बघा ना. ही असते कला. प्लास्टिकच्या आणण्यापेक्षा हे बरं आहे ना रे. काय बोलतो विवेक, विचार ना किती रुपये. मित्रांनो कंदील एवढा सुंदर आहे ना, जबरदस्त.
3500.
3500. हे खाली हे लागलंय बांबूचे
लाकडे लाकडे.
लाकडी आहेत. शॉकिंग. हा फोटो काढण्यामध्ये शॉकिंग. ऍक्च्युली हा फोटो का काढतोय आम्ही किंवा पॅटर्न का बघायला आलोय, कारण का ह्यांनी मारलेले पॅटर्न ह्या मार्केटमध्ये कंदील आलेले आहेत म्हणून बघण्यासाठी आलोय. आहे की नाही, बरोबर ना?
आम्ही
पुढल्या वर्षी कॉन्ट्रॅक्ट तू घे दुसरा गंडा घेण्यापेक्षा.
नक्कीच.
नक्की प्रत्येक मराठी मनुष्याने धंदा व्यवसायात उतरला पाहिजे. आम्ही कधी उतरू आम्हाला नाही माहिती.
हातात घेतला बघ, हातातला भाग.
कोणता
त्याने हातात बघ,
तो पण बहुतेक इथे मराठीच माणसाच्या धंद्यात आणि बघून मला खूप बरं वाटलं. दादा, हा बघा, हा थोडा कंदील आहे.
फोटो घ्यायला फक्त येतो का खाली लाईट?
अरे फोटो लाईट फोटो घेण्यासाठी तू येतोय? हो ना. प्राइस किती आहे? हा, हा पेपर वेगळा आहे रे. टाका डोकं टाका. कंदील भारी भारी आहे, मस्त आहे. चला आता इथे काय करणार, पुढे चल बघूया. पुढे मित्रांनो मार्केट संपत आलंय वाटतं, तरी पण पुढे मित्रांनो मार्केट संपत आलंय, तरी पण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. दिसलं तर काय. आणि या आपल्या नवीन फोनची क्लिअरिटी किंवा quality, picture quality, video quality, नवीन फोनची व्हिडिओ क्वालिटी कशी आहे? अंधार भरपूर झालाय, आम्हाला वाजले आहेत 8, त्याच्यामुळे क्वालिटी थोडीशी हे काही साधं आहे रे, हे नाही पुढे नाही तर कंदील आहे. हे सर्व हे बघायचे आहेत तुला, त्याला बघायचे आहे, त्याला बघायचे आहेत तर मला पण बघायचे आहे.
हा, देते एक मिनिट.
ते कपड्याचे आहेत. प्रत्येक पॅटर्नचे फोटो काढतोय, कारण का त्याला पॅटर्न बनवायचे आहे.
या लाईट टाका.
चला तोपर्यंत आपण त्याला काय ते फोटो सेशन करू दे. मी तुम्हाला साधे कंदील हे घरातच बनवलेले आहेत. इथे बहुतेक जण इथे घरातच बनवतात कंदील, आणि काही ठिकाणी कंदील बनवतात म्हणजे बाहेर बाहेर, आणि ते इथे येतात. इथे जास्त मोठं मार्केट नाही आहे, मागेच जाऊया.
मागे चल. मित्रांनो, हे कंदील आहे ना, हे कंदील 50 रुपये आहे. हे मी घरी बनव, ए तू घरी बनवशील ना 10 रुपयात की 20 रुपयात? आपला पण कंदील रेडी झाला आहे, पण आपण यावेळी बोर्ड बनवली आहे. चला आता ह्याला आहे ना मी सोडून जाणार आहे, मला तिकडे जायचं आहे. कोणता हा तू बनवलेला आहे? मित्रांनो, हा याने कंदील बनवलेला आहे आणि ते ताईला विचारलं जाणून बुजून, तर ते सांगतो 750 रुपये. वा रे वा, भाव आपला लय. नाही पण खरं ऍक्च्युली मस्त फिनिशिंग मस्त बनवलंय तू, काम एक नंबर काम केलंयस. इकडे कागदी हे फोल्डिंगच आहे ना रे. हे तिकडे जाऊया ना, चल ना पुन्हा.
पुन्हा तिकडे काय, तिथे तिथे आणि इकडे काय बघायला आलो काय काय
बघायला आला.
पुढे तिकडे तिकडे काय नाही.
पुढे दुसरीकडे आहेत कंदील.
पहिला हो कर, हो कर.
चल निघून जातात ते कॉन्ट्रॅक्टर आहेत ते. आता गेला तो कंदीलचे मालक, स्वतःचा माल वगैरे इथे पोहोचवण्याचं काम करतात ते. हे दुसरीकडे कुठे जाणार? भरपूर कंदील दाखवले, तुम्ही येऊ शकता. आज मी व्हिडिओ अपलोड करेन, आज किंवा उद्यापर्यंत करेन. पुन्हा आलोय त्याच मार्केटला. आई शपथ, काय हॉर्न वाजवत आहे, बंद कर. ऐकला माझा. ए कोणता हे कंदील आहे ना, बाप आहे.
मेसेज येणार अकाउंट मध्ये आले पैसे.
आता आम्ही फक्त चालतोय, मगाशी व्यवस्थित तुम्हाला दाखवत होतो. ऍक्च्युली काय झालं की आम्हाला लेट झालं, 3 दिवस 4 दिवस अगोदर यायला पाहिजे होतं. एक झालं का तुझं?
मंचॉपीचे पप्पा आले सांग माझे पप्पा.
अरे काय या,
हा, मंचॉपीचे पप्पा आले सांग माझे.
लय गरम होत आहे, गरम होत आहे लय. ही इथे पॅटर्न बघ ना, तो बघा.
एक जरी रिबीन तुटली ना कागदी, लय गर्दी आहे. हे मला सोडून जाणार आहेत. इकडच्या व्हरायटी मला लय आवडल्या आहे बघा ना, फिनिशिंग मध्ये काम आहे, मस्तपैकी काम केलेलं आहे. दादा कसं आहे कंदील?
कोणता? हा 600 रुपये.
हे कोणता पण कोणता 600 रुपये ना, मस्त आहे. काय फोटो काढतो कपड्याच्या ह्याला, काय फोटो काढतोय? हा, हे सर्व कपड्याचे आहेत. होली मगाशीच दाखवले आहेत. हा एक पॅटर्न मस्त आहे बघा ना, बांबूच आहे,
हा म्हणते.
बांबूच आहे, बांबू.
त्यावर आहे. मला पण घरी लावायचं का? कोणता रे? नाही रे, फोटो नाही.
<laughs> कंदील मार्केट आता संपलाय. हे बघा, ते येऊ शकता कल्टी. तर ही मित्रांनो छोटीशी व्हिडिओ होती आणि इतक्या महिन्यानंतर आपण व्हिडिओ बनवायला घेतली, तर बोलताना वगैरे चुकी झाली असेल. मी स्वतःहून भरपूर वेळा चुकलो बोलताना. हा विवेक, इथे लाइटिंग पण आहे, तर सांभाळून घ्या. पंत्या पण आहेत. तर हे अशा प्रकारचं मार्केट आहे. मुंबईमध्ये भरपूर मार्केट आहे, नाही असं नाही, पण हे माहीमचा, माहीम लागतो की माटुंगा, आपण माटुंग्याला उतरलो. तर मित्रांनो ही छोटीशी व्हिडिओ होती आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पहिली गोष्ट म्हणजे ही व्हिडिओ मी आजच्याच अपलोड वगैरे करेन. 2 दिवसात कोण आलं तर इथे तुम्हाला कंदीला वगैरे भेटेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.